नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही ढोकळा किती छान मस्त कापसासारखा एकदम जाळीदार असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. हा ढोकळा मी एकदाच प्रिमिक्स बनवून ठेवलेला आहे. हा प्रिमिक्स मी काय विकतून बाहेरून नाही आणलेला, घरीच बनवलेला आहे हा प्रिमिक्स. हा प्रिमिक्स ना पूर्ण तीन ते चार महिन्यासाठी टिकतो आणि स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता घरामध्ये. तर त्यासाठी आपल्याला कसा बनवायचा हा प्रिमिक्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तरी बघू शकता तुम्ही इथे छान जाळीदार असा ढोकळा बनवलेला आहे. चला तर मग बनवूयात आपण ह्या ढोकळ्याची प्रीमिक्सची तयारी. तर त्यासाठी ना मी इथे तांदूळ घेतलेला आहे, अर्धा किलो तांदूळ. तुम्ही कुठला पण तांदूळ यूज करू शकता. तर इथे मी कोलमचे तांदूळ घेतलेले आहे अर्धा किलो आणि मी इथे पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि एकशे पंचवीस ग्रॅम मुगाची डाळ आणि एकशे पंचवीस ग्रॅम उडदाची डाळ. उडदाची डाळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ हे मी स्वच्छ ओल्या कपड्यामध्ये पुसून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही त्याला पाण्यामध्ये धुवून फॅनखाली वाळवून सुकवून घेऊ शकता आणि दळायला देऊ शकता. तर मी इथं पुसून घेतलेल्या ओल्या कपड्याने, तर अशा पद्धतीने मी दळून पण आणलेलं आहे. बघू शकता इथं तुम्ही नॉर्मल आपण कसं आपण गहू दळून आणतो ना तशा पद्धतीने छोट्या गिरणीमध्ये मी ते दळून आणलेलं आहे. तर इथे मी एकशे पंचवीस ग्रॅम साखर घेतलेला आहे. साखर मी जी जाड साखर असते ती मिक्सरमधनं वाटून ती त्यामध्येच मिक्स करून घेतले. आणि इथं सॅट्रिक ॲसिड घेतलेलं आहे पंचवीस ग्रॅम, ज्याला आपण लिंबू सत्वसुद्धा म्हणतो, तेही त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पंचवीस ग्रॅम मी खायचा सोडा घेतलेला आहे, तेही त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सारं आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि चाळून घ्यायचं आहे. तर मी इथं परत एकदा सांगते तुम्हाला मी काय काय घेतलेलं आहे मेजरमेंट. तर अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे मी, पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम तांदूळ, दोनशे पन्नास ग्रॅम हरभऱ्याची डाळ, एकशे पंचवीस ग्रॅम उडदाची डाळ, एकशे पंचवीस ग्रॅम मुगाची डाळ. हे सारं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला क्वांटिटी वाढून हवं असेल तर तुम्ही एक किलो तांदळाच्या जागी सॉरी अर्धा किलो तांदळाच्या जागी तुम्ही एक किलो तांदूळ घेऊ शकता आणि पाव किलो हरभऱ्याच्या हरभऱ्याच्या डाळीच्या जागी तुम्ही अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेऊ शकता. आणि इथे एकशे पंचवीस ग्रॅम मुगाची डाळ जी आहे ना तिथे तुम्ही पाव किलो मुगाची डाळ आणि उडदाची डाळ घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे मी पूर्ण चाळून घेतलेला आहे. आपला प्रीमिक्स बनवून तयार झालेला आहे. फक्त आपल्याला काय करायचं, आपल्याला जेव्हा पण आपण ढोकळा बनवतो ना तेव्हा आपल्याला जेवढं लागेल तेवढं एका बाउलमध्ये घ्यायचं. त्यामध्ये फक्त आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ आणि पाणी ॲड करून आपल्याला बॅटर बनवायचं ढोकळ्याचं. तर काही झंझट नाही आहे आपलं. आणि तुम्ही इथं फूड कलरसुद्धा ॲड करू शकता. तर मी इथं थोडंसं चिमूटभर फूड कलर ॲड केलेला आहे, ज्यामुळे ढोकळ्याला छान कलर येते. तर इथे मी एक ग्लास पाणी घेतलं होते, त्यातलं अर्धा ग्लासच पाणी यूज झालेलं आहे. आणि ज्यामध्ये ढोकळा करणार आहे त्या भांड्याला मी तेल पुसून घेतलेलं आहे आणि ढोकळ्याचं बॅटर त्यामध्ये ओतून देते. तर मी इथं पाणीसुद्धा गरम करायला ठेवले होते गॅसवरती अशा पद्धतीने आणि प्लेट झाकून आपल्याला एक दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं ढोकळा आपला बनवून तयार झालेला आहे आणि थंडसुद्धा झालेला आहे.
साईडनी लूज करून घ्यायचं आहे आपल्याला, एका प्लेटवरती काढून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आपला परफेक्ट ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर ढोकळ्यावरती टाकण्यासाठी आपल्याला जी मोहरीची फोडणी असते ना ती बनवून घ्यायची. तर एका पातेल्यामध्ये मी एक चमचा तेल, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडीशी पांढरी तीळ, थोडंसं पाणी ॲड करते त्यामध्ये आणि एक चमचा साखर ॲड करून आपल्याला साखर वितळेपर्यंत थोडी उकळी येऊ द्यायची. तर इथं उकळी आलेली आहे छान. तर हे मिश्रण आपल्याला ढोकळ्यावरती वतून द्यायचं. तर ढोकळा मी इथे कट करून घेते. तर इथे चौकोनी आकारामध्ये मी ढोकळा कट करून घेते अशा पद्धतीने. त्यावरती आपल्याला मोहरीचं जे मिश्रण आहे म्हणजे फोडणीचं जे मिश्रण आहे ते आपल्याला वतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे खाण्यासाठी. खूप छान कापसासारखा आपला ढोकळा बनवून तयार होतो आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी असते. मिक्स मिक्स डाळीमुळे ना खूप छान टेस्ट असते. तांदूळ डाळ आणि हरभऱ्याची डाळ आहे, उडीदाची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, त्यामुळे ना ढोकळ्याला खूप छान टेस्ट येते. मुलांसाठी पण खूप चांगलं असतं, पौष्टिक असतं. एकदा तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.